एकदा आला ना लवकर तुझा कप जात नाही. मग लय चांगला मिळतो. अतुल दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मराठा. विशाखाताई, जय मराठा, जय शंभूराजे. अतुल दादा, कसे आहेत तुम्ही? Like done. धन्यवाद अतुल दादा. माझा आवाज येतोय अतुल दादा? अतुल दादा, कसे आहेस? मी बरे अतुल दादा, तुम्ही कसे आहात? अतुल दादा, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा अतुल दादा. खूप दिवस झाले तुम्ही लाईव्हला दिसलेच नाही अतुल दादा. आवाज येतोय का माझा अतुल दादा? अतुल दादा, मी मजेत आहे. ओके. आपण महाशिवरात्रीचा भुलेश्वरचा पण व्हिडिओ पाठवलाय बघा, पहा तेवढा लॉंग व्हिडिओ आहे, लाईव्ह झाल्यावरती पहा. झाला का चहा नाश्ता तुमचा अतुल दादा? होय. अच्छा, चहा नाश्ता झाला तुमचा अतुल दादा? अतुल दादा म्हणतात बरं ठीक आहे. ओके ओके. अतुल दादा म्हणतात होय. ओके. खूप दिवस झाले तुम्ही दिसल्याच नाही. आपण रोज लाईव्ह घेतो दादा, 1 ते 2 असते आपली लाईव्ह, पण टाईम नाही भेटत, त्याच्यामुळे मग मी नाही घेत, थोड्या वेळच घेते मग. अतुल दादा, चहा झाला. अच्छा अच्छा. खिचडी खाल्ली का नाही अतुल दादा? खिचडी खाल्ली का नाही अतुल दादा? कसे आहेस तुम्ही? शका मी बरे अतुल दादा, तुम्ही कसे आहात? मी मजेत आहे अतुल दादा. होय. अच्छा अच्छा, ठीक आहे. महादेवाच्या मंदिरात गेले होते का नाही मग? अतुल दादा, तो आजकाल लाईव्ह घेत नाही. घेते आता कंटिन्यू मी, पहिले घेत नव्हते, आता घेते अतुल दादा मी. तुमचं इंस्टाग्राम आहे का अतुल दादा? अतुल दादा, होय गेलोय. अच्छा अच्छा, ठीक आहे. कोणत्या मंदिरात गेलाय? जी के भाई लाइक कर दिए, thanks जी. जी के भाई, कैसे हो आप? जी के भाई, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. उपवास है क्या आपका जी के भाई? कैसे हो आप? चाय हो गए क्या आपका? अतुल दादा, वॉच टाइम किती झाला? वॉच टाइम अतुल दादा कमी कमी होत चालला. जाऊ द्या, वॉच टाइमचं काय एवढं, वॉच टाइमला लक्ष द्या. अतुल दादा, होय आहे. ओके. कोणतं मंदिर आहे अतुल दादा गावामध्ये? म्हणजे काय बोलतात मंदिराला, नाव असेल ना काहीतरी. जी के भाई मस्त हुआ. अच्छा जी, रामदास जी को करो ना कॉल, उनको भी बुलाओ लाइव पर. ज़्यादा देर तक नहीं लेने वाली, 15-20 मिनट, 15-20 मिनट चैटिंग कर दो.
अभी तो 3 मिनट हुआ है. अतुल दादा, महादेव, हर हर महादेव. अतुल दादा, जगदंब जगदंब. जी के भाई, ठीक है. हाँ. ओमकारजी, नमस्कार ताई. नमस्कार ओमकारजी, तुम्ही बारामतीत राहते काय? मी तुमचा बारामतीतला गांधी चौक का काय होता ना, तो व्हिडिओ पाहिला म्हणून विचारलं. अगोदर तर ओळखलंच नाही मग. एवढे जवळ असून सबस्क्राईब नाही केलं मला. ओमकार दादा, हो ताई. अच्छा. माहीत नव्हतं तुमचा चॅनल आहे म्हणून. बारामतीमध्ये कोठे राहता तुम्ही ओमकार दादा? लाईव्हला लाईक पण करा, म्हणजे दोन होऊन जातील लाईव्हला लाईक. अतुल दादांनी केलं लाईव्हला लाईक बहुतेक. मला दोन दिसत नाही, एकच दिसते. अतुल दादा, मी एक छत्रपती संभाजीनगरकर. हो, संभाजीनगरकर. क्या बात आहे अतुल दादा, खूपच मस्त. ओमकार दादा म्हणतात ते बस स्टँड. अच्छा, ठीक आहे. चॅनल आहे तर तुमचा. मी पाहिले व्हिडिओ तुमचे, छान आहेत व्हिडिओ. ओमकार दादा, मस्त आहेत व्हिडिओ. ओमकार दादा, मी आसू पवारवाडी तिथली आहे, पण बारामतीमध्ये माझं शिक्षण झालंय. अतुल दादा, तू उपवास नाही का? आहे ना उपवास अतुल दादा, उपवास आहे ना. तुला आहे ना अतुल दादा, मला उपवास आहे ना. ओमकार दादा, तुम्ही पण TC कॉलेजला तुमचं शिक्षण झालं असेल ना ओमकार दादा? तुमचा वॉच टाइम किती आहे ओमकार दादा? मोन आहे का तुमचं चॅनल? ओमकार दादा, कोठे राहता परत सांगा. आसू पवारवाडी माहिती आहे तुम्हाला? मी सध्या माझं सासर पुणे आहे. मी पुण्यामध्ये असते, पण माझं माहेर तिकडचं आहे, आसू पवारवाडी. ओमकार दादा, हो, हा, मी तिकडे राहते. माझं शिक्षण शारदानगरला झाले, त्याच्यामुळे बारामतीत येणं जाणं आहे.
रामदास दादा, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. ओंकार दादा म्हणतात नाही, नाही माहिती. रामदास दादा लाईक डन, धन्यवाद रामदास दादा. झालं का चहा नाश्ता रामदास दादा? मला नाही विश्वास बसत डीपीमध्ये रामदास दादा आहेत म्हणून. जनार्दन दादा, ताईने 3 नंबर लाईक केलेला आहे. तुम्ही चहा प्याला का नाही ते सांगा. हो, चहा पिलेले. खोकला येतोय? औषध पाणी. मुद्दाम खोकू नको, मुद्दाम खोकू नको. रामदास दादा, आयो काय झालं आयो करायला? ओंकार दादा, विद्या प्रतिष्ठान, हा ती पण माहिती आहे. महालक्ष्मी शोरूम माहिती आहे फोर व्हीलरचं तुम्हाला ओंकार दादा? रामदास दादा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. रामदास दादा, जय भवानी. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल रामदास दादा. ओंकार दादा, हो, हा हा. रामदास दादा, काम चालू है. रामदास दादा, जी के भाई का फोन आया था? हाँ, मैंने ही बोला था उनको कॉल करने के लिए. अतुल दादा, 5 नंबर लाईक डन, धन्यवाद अतुल दादा. तू तर वेब सिरीज, हा मी वेब सिरीज काढत होती पण आता सध्या स्टॉप केले. लाईव्ह घेते, काढायचे हळूहळू. ओमकार दादा, विद्या प्रतिष्ठानमध्ये कॉलेज झाले ताई. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. जवळचे होते बारामतीचे म्हणून विचारलं, बाकी काय नाही. ओमकार दादा, हो. अतुल दादा, वेब सिरियल लिहितोय आपण, काढलेले आहेत बाकीचे अजून, पण आता सध्या टाइम नाही म्हणून नाही काढत आहे. थोड्या दिवसात अजून 1-2 महिन्यांनी पडतील वेब सिरियल भारी भारी. रामदास दादा, हा का? हो ना. जी के भाई गायब. रामदास दादा, जी के भाई गायब. रामदास दादा, हा का? हो ना रामदास दादा. बोला रामदास दादा, खिचडी खाल्ली का अतुल दादा? मग का रे? ते टाइम नाही ना मुलांमुळे वगैरे इकडे तिकडे जायला, कलाकार एवढे लांब नाही येते त्यामुळे. रामदास दादा नंतर येतो. आता का नंतर येतो? आता अतुल दादा काय आपले जी के भाई गायब, आता तुम्ही पण रामदास दादा गायब. चॅनल मोनो करून देणार आहेत माझे रामदास दादा आणि तुम्हीच गायब हो. कसं चॅनल मोनो होणार सांगा मग. काम चालू आहे जरा. ठीक आहे ठीक आहे. ओंकार दादा, वॉच टाइम 9 हवर्स आहे. अरे बापरे, खूप कमी आहे मग. लॉंग व्हिडिओ टाकत जा ना ओमकार दादा, होईल तुमचा पूर्ण वॉच टाइम. 5-5 मिनिटाचे टाकायचे. नवनाथ दादा, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण नवनाथ दादा खूप खूप शुभेच्छा महाशिवरात्रीच्या. झाला का चहा नाश्ता नवनाथ दादा? रामदास दादा, होईल हो. <laughs> ते तुम्ही जर पाहिले व्हिडिओ तर नक्कीच होईल दादा. 2 आणि 3 रोजचा वॉच टाइम कधी होणार माझं सांगा. 2 आणि कुठं 3 वॉच टाइम भेटतोय रोजचा मला.
रामदास दादा होईल हो, अच्छा. ओमकार दादा गेले का काय तुम्ही? रामदास दादांना गेले का काय? ही अतुल दादा गेले का काय? कोण कोण आहे अजून? नवनाथ दादा, तुमचं पण चॅनल आहे काय?
झाला का? का? घरी नाही गेलं. घरी
ओमकार दादा नाही, अतुल दादा आहे. अतुल दादांना ओमकार दादा तुम्ही केले का सबस्क्राईब? अतुल कदम म्हणून आहे, त्यांना सबस्क्राईब केले का तुम्ही?
दुकानात.
अतुल दादा, तुमचं पण चॅनल आहे ना हो? विसरले म्हणून विचारते, बाकी काही नाही.
झोपले.
लॉंग व्हिडिओ टाका ओमकार दादा, होऊन जाईल तुमचा वॉच टाइम पूर्ण.
केली किती बारीक.
मी वेब सिरियल बनवते ओमकार दादा, तुम्हाला नक्की आवडतील. आपल्या गावातीलच आहेत.
तेवढं.
पहा तुम्ही, तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा.
नाही तर मग नुसतं.
आवडला एखादा व्हिडिओ तर स्टेटसला ठेवा, शेअर करा. अतुल दादांना सबस्क्राईब केले का ओमकार दादा तुम्ही?
तिचं कसं म्हणजे बटाटे
नाही सब केलं. ओके ओके अतुल दादा, तुमचा चॅनल आहे ना हो?
बरं नाही
ओमकार दादा म्हणतात होत आहे.
दुसरं नाही काय करत.
हा, होईल, कारण शॉर्ट व्हिडिओच्या मागे नका लागू.
होय.
नाही, अतुल दादांचा नाही चॅनल. बरं, ठीक आहे. कोण चॅनलवाले असतील तर तुम्हाला सांगेल ओमकार दादा, ब्ल्यू देईल तुम्हाला. तरी पण अतुल दादा मला सपोर्ट करतात.
बिस्किट नाही खात.
ओमकार दादा म्हणतात चालतंय. हो हो अतुल दादा आहे पण लाईव्ह नाही घेतले. सबस्क्राईब भेटेन एक ओमकार दादा तुम्हाला करते, तुम्ही रिटर्न करा. अतुल दादा, ब्लू द्या की ताई. चॅनलवाले नाहीत आले म्हणून नाही ब्लू दिला तुम्हाला. थांबा, येऊ द्या, मग देते तुम्हाला ब्लू. अतुल दादांचा तर काय चॅनल नाही आहे ब्लू द्यायला. अतुल दादा म्हणतात सपोर्ट आयडी आहे माझी. हो, सपोर्ट आयडी आहे तरी सपोर्ट कमी पडतोय अतुल दादा. तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट नाही करत लॉंग. आपला थोडाच वॉच टाइम राहिला अतुल दादा, करा. एक मराठमोळी मुलगी आहे अतुल दादा, करा सपोर्ट.
ओमकार दादा, हो ताई नमस्कार. हो हो का, शिवाजी दा, ही शिवादादा आहे ना, त्यांचा चॅनल आहे. शिवादादांना केलंय का तुम्ही सबस्क्राईब? ओमकार दादा, ते आहेत का तुम्हाला सबस्क्राईब? शिवादादा, हॅपी महाशिवरात्रीचे, जय शंकर समुखी मैत्री. का हो, तुमची बहीण नाही का शिवादादा? जास्त तिला सपोर्ट नसतो एवढा तुम्हाला सपोर्ट आहे शिवादादा. बघा कधीतरी, त्यांना जेवढा सपोर्ट नाही एवढा तुम्हाला जास्त सपोर्ट आहे. शिवादादा, लाईक डन, धन्यवाद. ओमकार दादा म्हणतात thanks. शिवादादा, मला तर वाटते माझ्या एवढ्या युट्यूब फॅमिलीपेक्षा तुम्हाला जास्त सपोर्ट असेल माझा, लाईकचा आणि कमेंटचा. ओमकार दादा म्हणतात हो आहे का, ठीक आहे, चालतंय. शिवदादा, आता समूह आणि मी एक तास भागवताईच्या लाईव्हला होतो. हा, ती माझ्या लाईव्हला काय येत नाही काय माहिती, नुसतंच बाहेर डार्लिंग डार्लिंग करत फिरत असते, पिल्लू पिल्लू करत. माझ्या लाईव्हला तिला यायला काय होतं काय माहिती. शिवदादा, तू चालू लेट केली का? हो, मला आज टाइमच नव्हता ना दादा, म्हणून मी जरा. ओमकार दादा म्हणतात त्यांनी मला सब नाही केलं. शिवदादा, का सब नाही केलं ओमकार दादांना? शिवदादा, ओमकार दादा म्हणतात तुम्ही त्यांना सब नाही केलं, का बरं नाही केलं? बघा, भागवताला एक तास लाईव्हला राहते शिवदादा. शिवदादा, मला क्रोममध्ये सब नाही दिसले, क्रोममध्ये सब नाही दिसले. केला असेल ओमकार दादाने शिवदादा सब. शिवदादा, कमेंट पण नाही, कोणाची सब नाही? ओमकार दादांची का? ओमकार दादा, मी केलंय, कमेंट पण केली. शिवदादा, अरे मग तू पण कमेंट करत जा व्हिडिओला, म्हणजे लाईव्ह दिसते. ते ओमकार दादा कुठे घेतात तेव्हा लाईव्ह? ओमकार दादा, घेता होय तुम्ही लाईव्ह? शिवदादा, केले त्यांनी सब, कमेंट पण केली त्यांनी. शिवदादा म्हणतात बघतो दादा, परत करतो मग. हो हो, करतील दादा. शिवदादा तसे नाहीत करत ओमकार दादा, चुकून झालं असन त्यांच्याकडून, करते ते सब. कमेंट करा एखादी त्यांना, त्यांच्या एखाद्या लाईव्हला जायचं म्हणजे त्यांच्या ध्यानात राहतं, हा हे आपल्याला सपोर्ट करते.
शिवदादा, तुला बोलत आहे मी विशाखाताई. 2 दिवस मी कोणाच्याच लाईव्हला नाही गेले. संध्याकाळी येते. काल भुलेश्वरला गेलतो आणि तुमची लाईव्ह दिसली मला. काहीतरी कालच कीर्तन का कीर्तन का काहीतरी होतं ना, ते दिसलं मला, पण मला टाइम नव्हता म्हणून मी तुमच्या व्हिडिओला कमेंट केली. आणि सकाळी तुम्ही फोटो का काय टाकले, त्याला पण लाईक केले मी शिवदादा. हा, थोडंसं लाईव्हला येता नाही आलं मला, पण मी ह्याला कमेंट केले. तुमचे एक एक व्हिडिओ मला दिसतात, ते ॲड पडती तुमची लगेच शॉर्ट व्हिडिओची मला शिवदादा. मी पण आता पण जास्त वेळ नाही घेणार, फक्त 15 मिनिटं घेणार. आता तर चालू केली. शिवादादा, समूह पण मी होतो म्हणून तिथं एक तास बसली गप्प मरत. माझ्याच लाईव्हला काय होतं काय माहिती, तिला यायला काय माहिती. दिवसातून फक्त एक वेळाच घेते मी, बाकीच्यांसारखे हजार हजार वेळा पण नाही घेत. थोड्यात वेळातला वेळ काढून दादा मी तुमच्या लाईव्हला येते, एक लाईक पण करते माहिती आहे का, आणि तुमचे व्हिडिओ पण पाहते. काल आम्ही भुलेश्वरला गेलतो, त्याच्यामुळे येताच नाही आले दादा तुमच्या लाईव्हला. तुषार दादा म्हणतात हर हर महादेव. तुषार दादा, हर हर महादेव. झाला का चहा नाश्ता तुषार दादा? महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. शिवादादा बोला, गप्प बसू नका. समूला वडत वडत घेऊन या इथपर्यंत. आता समूच्या लाईव्हला जाते थोड्या वेळाने, दिसली की तिला सांगतेच का माझ्या लाईव्हला येत नाही बाई तू, नुसतीच विशू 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 करत असते. आज मागाशी तिचा एक व्हिडिओ मी पाहिला शिवादादा, माहिती आहे का? शॉर्ट व्हिडिओ टाकलाय तिने. शिवादादा म्हणतात bye bye, okay bye bye. शिवादादा म्हणतात कस्टमर आहे. ठीक आहे ठीक आहे. भागवताईंच्या लाईव्हला एक तास बसले तुम्ही, त्याच्यामुळे आले पण असतील. शिवदादा ऑन ऑन आहे. ठीक आहे ठीक आहे, चालतंय शिवदादा, bye bye, okay bye bye. टिकली लावा पण.
बोले जॉईन हो पटपट सर्वजण. नीट बस का जरा तू. नीट बस ना जरा, थांब ना, नीट बस ना जरा. बस नीट मांडीवर बस. इथं बस नाही इथं. लहान मुलांना नाही ते.